शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीची रंगत वाढत चाललेली आहे. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्र येऊ नये म्हणून शरद पवारांनी वेगवेगळ्या प्रकारच्या क्लुप्त्या लढवल्या, अशा प्रकारचा एक कथित व्हिडिओ व्हायरल होतोय. त्या व्हिडिओच्या अनुषंगाने जुन्नर तालुक्यातील काही निष्ठावंत शिवसैनिकांनी, प्रामुख्याने आळेफाटा परिसरातील निष्ठावंत शिवसैनिकांनी पुणे नाशिक महामार्गावर एक फ्लेक्स लावलेला होता आणि शरद पवारांच्या या भूमिकेबद्दल नाराजी व्यक्त केलेली होती. आपल्यासोबत आळेगावचे माजी उपसरपंच, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते विजयराव कुराडे आहेत. फ्लेक्स ज्या पद्धतीनं लावलेला होता, पवारसाहेब बोललेल्या संदर्भामध्ये तो व्हिडिओ कथित आहे की पवारसाहेब प्रत्यक्षात बोलले होते. नेमकं प्रकरण काय आहे आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. विजयराव, काय सांगाल, आळेफाट्याच्या निष्ठावंत शिवसैनिकांनी पवारसाहेबांसंदर्भात जो फ्लेक्स लावलेला होता, कसं पाहता?
मुळात वाणी साहेब, तुम्ही ज्यांना निष्ठावंत शिवसैनिक म्हणताय ते निष्ठावंत शिवसैनिक ज्यांनी, हो असंच ना, ज्यांनी धनुष्यबाण चोरून, पक्ष चोरून गद्दारी केली त्यांच्याशी ते एकनिष्ठ आहेत
मी म्हणत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. ते म्हणतात आम्ही उद्धव साहेबांचे आहोत.
की उद्धव साहेबांशी एकनिष्ठ आहेत हे पाहणं गरजेचं आहे. जर ते उद्धव साहेबांशी एकनिष्ठ असतील तर उद्धव साहेबांनी पक्षाची घेतलेली महाविकास आघाडीमधली भूमिका त्यांना मान्य आहे. त्यानंतर ज्यांनी गद्दारी केली, ज्या महाविकास आघाडी स्थापन झाल्याच्यानंतर जे 2 वर्ष 2.25 वर्ष सरकार ज्यांनी चालवलं, जे आता राज्याचे प्रमुख आहेत, मुख्यमंत्री झालेत, मग त्यावेळी ते पक्षामध्ये होते. मग त्यावेळी त्यांना भाजप सोडून महाविकास आघाडी येण्याचं काही सोयीसुतक वाटलं नाही, मंत्रिपद उपभोगता आली, त्यावेळी भूमिका बरोबर वाटली. मुळात पवार साहेबांनी भूमिका अशी मांडली होती का भाजप हा पक्ष सत्तेपासून दूर ठेवायचा आहे आणि भाजपमधला आणि शिवसेनेमधलं जे बॉन्डिंग होतं त्याच्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून शिवसेनेला पद द्यायचं होतं, ते पद त्यांनी शिवसेनेला देत नाहीत ही संधी बघून पवार साहेबांनी शेवटी राजकारणामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापासून, सत्तेपासून दूर राहणार असतील तर सत्तेत आलं तर काय वाईट आहे, या भूमिकेतून शिवसेनेला मुख्यमंत्रीपद देऊन जवळ करण्याचा प्रयत्न केला आणि ते सगळं 1.5-2 महिन्याचं आपण रणकंदन त्या काळामध्ये सत्ता पाहिले.
पवार साहेबांच्या त्या कथित व्हिडिओचं तुम्ही समर्थन करता?
नाही, पवार साहेबांनी स्पष्ट सांगितलं ना की भाजपला आम्हाला सत्तेमध्ये येऊन द्यायचं नव्हतं म्हणून आम्ही महाविकास आघाडी केली. ही पॉलिसी त्यावेळी ठरली आहे 2019 साली. त्यावेळी ह्या निष्ठावान शिवसैनिकांना जाग नाही आली, तेव्हा ते झोपले होते. त्यांना जाग ह्याची आली आता का त्यांचं ज्या प्रेम ज्या आता ज्या उमेदवारावर आहे, ज्या गद्दाराबरोबर जो उमेदवार गेला तिथून तो घराडासोबत चोरलेल्या पक्षाबरोबर आला आणि मग त्यानंतर त्या उमेदवारानं जी काही भूमिका मांडली, आता त्या उमेदवाराची कुठंतरी आता पराभव व्हायला लागला आहे.
सन्मान्य जे उमेदवार आहेत त्यांचा आता पराभव व्हायची वेळ आली किंवा ती व्हायच्या आता परिस्थिती निर्माण झाली. मग त्यांना शहाणपण सुचलं. मग चार तालुक्याच्या लोकांनी प्लॅनिंग केलं की तू असं बोल, तू असं कर, तू असा बोर्ड लाव, असा तो रोडचं हे कर, तिथं खाली उभा राहा, ते बाईट दे. हे कुबाड रचणं फार सोपं असतं वाणी साहेब, पण याची किंमत ज्यांनी कोणी केलं ना त्याला राजकारणात मोजावी लागेल. कारण तुम्ही शरद पवारांना डॅमेज करायला निघालात आणि ते कोणी शिवसैनिक वगैरे नाहीत, ते शरद पवारांच्याच साथीनं जे तालुक्यात राजकारण करतात त्यांच्या माध्यमातून हे घडलं की काय, ही चर्चा
तुमचा संशय कोणावर?
ही सांगतो ना, ही चर्चा लोकांमध्ये आहे.
कोणावर संशय?
संशय माझा कोणावरच नाही, मी सांगतो एक लोकांची चर्चा.
तुमचा उंगली निर्देश तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांच्यावर आहे.
अहो माझं म्हणणं समजून घ्या वाणी साहेब, तुम्ही ते ओढून घेताय, कोणातरी काहीतरी जोडताय.
तुम्ही म्हणता याच्या पाठीमागं कोण करतं वगैरे
हो करताय ना, मला खात्रीशीर माहिती त्याची. याच्यामध्ये नुसते निष्ठावान शिवसैनिक म्हणणारे लोक आहेत ना, ते नाही आहेत याच्यामध्ये.
करता करवता कोण मग?
हा तो शोधणं गरजेचं आहे. माझं म्हणणं हे आहे, माझं अहो त्यांचा माझा काय, माझं मी तर नाव घेतलं का, तुम्ही नाव घेताय, त्यांचा हात असेल तर तो तुम्ही शोधा.
तुम्ही तिथपर्यंत आलात, आमदार अतुल बेनकेंचा हात नाही,
पण अशा प्रकारचं राजकारण नसेल तर आनंदाची गोष्ट आहे, मला काय माहीत नाही असेल तर.
आमदार बेनकेंचा हात नसेल, तुमचा संशय कोणावर?
पण हे जाणीवपूर्वक तयार केलेलं काम आहे. अमोल कोल्हेंना डॅमेज करायचं, खासदार आढळराव जे काय आता निवडणुकीचे उमेदवार आहेत खासदारकीचे, त्यांना आता पराभव कुठेतरी ह्या लोकांना माहिती आहे की तालुक्याचा कल पवार साहेबांकडे आहे, तालुक्याचा कल उद्धव साहेबांकडे आहे, तालुक्यातली काँग्रेस पक्ष एकवटलेला आहे, मतांची ताकद वाढलेली आहे, तालुक्याच्या एकूण सगळ्या भागामध्ये सगळ्या मतदारांचा कौल ग्राउंड लेवलला काय आहे ते तुमच्या माध्यमातून तुम्ही लोकांना दाखवलेलं आहे. त्याच्यामुळं आता याला पर्याय काही नाही म्हणून वेगळं त्याला अंग द्यायचं आणि मग आमचं आळेगाव काय करतं त्याच्यामध्ये हायलाईट करायचं. आळ्यामध्येच पक्ष लोकांचे फुटतात, म्हणजे लोक पक्ष बदलतात, आळ्यामध्येच तरुण इकडनं तिकडे उड्या मारतात, आळ्यामध्येच काही ते निष्ठावान शिवसैनिक आलेत. ही कुठली पद्धत आहे? अहो अख्खा तालुक्यामधल्या निष्ठावान शिवसैनिकाची व्याख्या वेगळी आहे. म्हणजे मी सुद्धा फसलो ना पक्षांतरच्या कामामध्ये, म्हणजे मला सुद्धा बुद्धी गहाण ठेवावी लागली त्या सगळ्या भावनेच्या कालखंडामध्ये. आयुष्यातली झाली ती घोडचूक मी मान्य केली ना. पण पवार साहेबांना असे अनेक लोक डॅमेज करून गेले. पवार साहेब 83 वर्षीसुद्धा अपराजित योद्धा आहे आणि लढणारा हा 83 वर्षाचा योद्धा हा या महाराष्ट्रामध्ये वैचारिक क्रांती करून केल्याशिवाय राहणार नाही. आणि मोदी शहाचे मांडलिक होण्यापेक्षा स्वाभिमान जगण्याचा धडा पवारसाहेब या राजकारणाच्या माध्यमातून लोकांना देतील ही खात्री आहे. त्यामुळे असल्या सटरफटर गोष्टी करून हे जे शिवसैनिक वगैरे म्हणतायत यांना हे शोभत नाही, यांनी हे करू पण नाही, फ्लेक्सबाजी करण्याची काही कारणही नाही, तालुक्याच्या राजकारणाला वेगळं वळण देऊ पण नाही.
त्यांनी त्यांची भूमिका मांडायची नाही.
भूमिका मांडायला खूप माध्यम आहेत, भूमिका मांडायला माध्यम आहे साहेब.
काय चुकलं त्यांचं? चुकलं काय?
ते शिवसेना निष्ठावान म्हणतायत हे चुकलं.
त्यांच्या निष्ठेबद्दल तुम्हाला शंका?
मला सांगा, ते असं म्हणाले की आम्ही उद्धव साहेबांचे सैनिक आहोत, ते असं म्हणाले की आम्ही अमोल कोल्हेंचे सैनिक आहोत.
हो म्हणाले की उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहोत असं म्हणाले.
अहो ते असं म्हणाले की आम्ही अमोल कोल्हेंच्या सोबत आहोत.
अमोल कोल्हेंचा संबंध कुठे येतो?
उद्धव साहेब कोणाबरोबर आहे आता?
त्यांचं म्हणणं आहे आम्ही निष्ठावंत बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत.
अहो अमोल कोल्हे,
जर आमच्या पक्षाला शरद पवार जर अशी संपवण्याची भाषा करत असतील तर आम्हाला अमोल कोल्हे उमेदवार मान्य नाही.
अहो ते उद्धव ठाकरे बघतील ना. अहो, त्या उद्धव साहेबांनी ज्या उमेदवाराचं समर्थन केलेलं आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार ठरलेला आहे, तो ठरून 4 महिने झालेले आहेत, प्रचाराच्या 2 फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि पवार साहेबांनी भूमिका आज नाही मांडली. पवार साहेबांनी 19 सालीच मांडली की यांना आम्ही भाजपवर जाऊ देणार नाही. त्याच्यावरतीच अनेक खल झाला, सत्ता उपभोगून झाली. जे आत्ता सेनेतनं बाहेर पडले, जे राष्ट्रातनं बाहेर पडले, त्या लोकांनी मोठमोठी मंत्रिपदं भूषवली. त्यावेळी यांना स्वाभिमान निष्ठा काही पक्षाचा कळाला नाही. आता काहीतरी निवडणुकी तोंडावर काढून मला वाटतं याच्यामध्ये लोकांच्या डोक्यात काहीतरी वेगळं घालायचं आणि पवार साहेबांना डॅमेज करायचं. अरे पवार साहेब हा हिरा आहे, तुमच्या असल्या हातोड्याने घनाने तो फुटणारा नाही आहे. शेवटी तुम्ही असले छोटमोटर गोष्टी करून त्यांना डॅमेज करून काही फायदा करणार नाही. पवार साहेबांविषयी तालुक्यातली जी सहानुभूती आहे ती प्रचंड मोठी आहे. श्रमकरी, कष्टकरी, जो काही शेतकरी आहे, मजूर आहे, उपजीविका करणारे जे लोक आहेत, हे सगळ्या लोकांना पवार साहेबांविषयी प्रचंड मनामध्ये आदर आणि सन्मान आहे. उद्धव साहेबांच्या विषयी प्रचंड मोठी सहानुभूतीची लाट आहे. त्यामुळे मला वाटतं ह्या शिवसेना म्हणजे जे कोण म्हणतात आम्ही एकनिष्ठ आहोत, त्याच्याकडे फार महत्त्व देण्याची काही गरज नाही आहे. तालुक्यातलं राजकारण हे जे महाविकास आघाडी ज्या ताकदीनं लढते ना, तो निर्णय तुम्हाला आता 4 तारखेला जूनला निकालात समजेल. हा तालुकाच काय, आळेगावच काय, एकूण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये असणारं लीड कोल्हे साहेबांचे 1.5 ते 2 लाखाचा असेल. ह्याने किती क्लुप्त्या वापरू द्या, किती पैसे वापरू द्या, सत्तेतले किती आमदार घेऊन त्यांनी आज शक्तीप्रदर्शन करू द्या, लोक ह्या पुढाऱ्यांच्या सोबत नाहीत. म्हणजे आज लोकांना आपण जर सांगायला गेलो ह्याला मतदान करा, लोक म्हणतात आम्हाला कळतं का लोकांनी पेपर वाचला आहे, लोकांनी TV पाहिला आहे, लोकांनी सोशल मीडिया पाहिला आहे, कोण कसं सुरत गुवाहाटीला पळून गेलं ते पाहिलं आहे, कोण पवार साहेबांशी दगाबाजी केली ते पाहिलं आहे. आणि त्यामुळं आता लोकांना हे माहीत आहे अमोल कोल्हेंनी काय ताकद आहे, अमोल कोल्हे संस्थेत कसं गरजलेत, किती अभ्यासपणे मुद्दे मांडलेत, कोविडच्या काळामध्ये कसं लसीकरण करून घेतलं आहे, अमोल कोल्हेंनी कसं इलेक्ट्रिक कॉरिडॉरचं काम केलं आहे, शिवशंभू कॉरिडॉरचं कसं त्यांनी निधी मंजूर करून आणला आहे, त्यांनी वनौषधीचा प्रकल्प कसा आणला आहे, त्यांनी इंद्र युनिव्हर्सिटी कसं आणलं आहे, चाकणचं आरोग्य हॉस्पिटल कसं आणलं आहे, त्यांनी गावोगावी जे काही निधी दिलेले आहेत, ठीक आहे कमी प्रमाणात दिला आहे कारण सत्ते बाहेर ते होते, पण राज्यातल्या सरकारमध्ये सत्तेत असताना त्यांनी निधी दिला आहे ना, त्याची पण यादी आपल्याकडे मला वाटतं 19,500 कोटी रुपयांची कामं मतदारसंघात त्यांनी केलेली आहेत. आज डॅमेज करतात लोक ह्याच्यामध्ये जे काही त्यांनी कोणी असा वेढा उचलला आहे अमोल कोल्हेंना पराभूत करायचं किंवा काही शंख बांधला असेल, ते कुठल्याही मुद्द्यावर अमोल कोल्हेंना खोडून काढतात. पण त्यांचं कॅलिबर, त्यांचं टॅलेंट, त्यांच्यामधला असणारा जो काही गुण आहेत चांगले, ते झाकता येणार नाहीत. एखादा हिरा मातीमध्ये पडला.
तुमचा स्वतःचा अमोल कोल्हेबद्दलचा अनुभव काय?
नाही, माझा अनुभव हा होता की अमोल कोल्हे अवेलेबिलिटी त्यांची कमी होती, लोकांना ते भेटत नव्हते, हा माझा अनुभव आहे. पण त्या कालखंडामध्ये त्यांच्यापर्यंत पोहोचण्याच्या करता ते केंद्राचा निधी आपला डायरेक्टली काय अशा रस्त्याला, गटरला किंवा कुठल्या छोट्या मोठ्या कामांना ते देऊ शकत नव्हते. त्यांच्या मोठे मोठमोठे प्रोजेक्ट करत होते, त्यांनी ते केले. पण बायपासचे कामं त्यांनी केली, बायपासचं टेंडरिंग त्यांच्या काळामध्ये झालं, त्यांनी पूर्णपणे ते काम करून घेतलं, भुयारी मार्ग झाले. जेवढं त्यांच्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अखत्यारीत आहे त्यांचा सगळा पत्रव्यवहार रेकॉर्डवर आहे, सगळी भाषणं त्यांची रेकॉर्डवर आहे, त्यामुळे त्यांचं काम उजवं आहे.
आणि पण त्यांची आपल्या पब्लिकबरोबर जो टच असायला हवा आहे, जो काही अवेलेबिलिटी त्यांची लोकांमध्ये हवी आहे, सहजपणे ते उपलब्ध व्हायला हवे होते, ते नाही झाले.
हे तुम्हाला मान्य आहे?
मान्य आहे, पण म्हणून त्यांचं टॅलेंट झाकत नाही, त्यांचं खासदारकीचं असणारं उत्तरदायित्व झाकत नाही, त्यांचं असणारं कामाप्रती असणारी जी काही त्यांची कर्तव्याची भावना आहे ती पुसत नाही ना. त्यांनी काम केलंच ना संसदेमध्ये, त्यांचा अटेंडन्स आहेच की. आज मोदी शहाला घाम फोडायची ताकद अमोल कोल्हेंची आहे, दाखवलं ना त्यांनी आपल्या मतदारसंघाला. आणि त्यांना तुम्ही तुमच्या शिवस्वराज यात्रेच्या माध्यमातून असेल आणि काही सभांच्या माध्यमातून असेल, अजितदादांनी त्यांचं जाहीरपणे कौतुक पण केलं आहे, त्यांना पक्षाचा प्लॅटफॉर्ममध्ये त्यांना काम करायला संधी दिली आणि त्यांनी खूप ताकदीनं पक्ष वाढवण्याचं काम केलं. त्यांनी काय चुकलं आहे? मुळामध्ये तुम्हाला ज्या वेळेला प्लॅटफॉर्म मिळतो त्यावेळी पवार साहेबांच्या सोबत राहण्याची कणखर भूमिका त्यांनी घेतली, बाकी पळाले.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.